बघा, एका घड्याळाची किंमत 720 रुपये आहे. एका व्यक्तीने दोन क्रमागत सुटी घेऊन ती घड्याळ 550.80 रुपयास खरेदी केली. पहिली सूट 10% असेल तर दुसरी सूट किती असा प्रश्न विचारला. आता इथं प्रश्न सोडवायचा कसा हा प्रश्न. घड्याळाची किंमत इथं मांडा 720. लेकरांनो, पहिली सूट गणित म्हणते 10%, याचा अर्थ 100ची वस्तू 90ला 10% सूट म्हणजे 100वर 10 रुपये सूट. ही पहिली सूट मांडून झाली. वाटल्यास इथं मांडतो पहिली काय हो सूट. आता इथं गुणीला स्वरूपात दुसरी सूट विचारली. उदाहरणार्थ ही दुसरी सूट यक्स आहे, समीकरण स्वरूप ही इथं दुसरी सूट. या दोन्ही सुटी क्रमागत दोन्ही सुटी नंतर त्या व्यक्तीनं ती घड्याळ 550.80 रुपयास खरेदी केली. हे इथं मांडा 550.80 हे रुपये आहे. गणित सोडवत असताना हे शून्य, हे शून्य, हे शून्य, हे शून्य घालवा. लक्ष द्या आता लेकरांनो, लक्ष द्या. काय उरलं तर 72 9 एक्स अंशामध्ये 72 गुणिला 9 गुणिला एक्स छेदस्थानी 100 उरले सर. समोर 550.80 हे रुपये आहे. अंशातील हा गुणाकार करा. 9 दोन्ही 18, 8 हातचा एक, 9 7 63 आणि 1 64, हे सोबत एक्स गुणिला छेदस्थानी 100, समोर 550.80. गणिताला इकडं वळतं करा. 648 एक्स भागीला 100, समोर 550.80 रुपये. आता 648 एक्स एकटे करा. 550.80 कडे जाताना हे 100 गुणिला स्वरूपात. ओके, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात.
मांडावी लागते. 648 एक्स अशीच राहू द्या, हा गुणाकार 550.80 अशा पद्धतीने येतो. एकक दशक शतक हजार दस हजार 55,080 हे रुपये आहेत. आता एक्सला एकटं करा, 55,080 कडे जाताना 648, आता भागीला स्वरूपात, आणि हा भाग जातो 85. एक्सची किंमत 85 आली. आपली दुसरी सूट प्रश्न आहे. दुसरी सूट, ही दुसरी सूट किती आहे? सॉरी, दुसरी सूट हा आमचा प्रश्न आहे. दुसरी सूट समीकरण स्वरूप किती आहे? एक्स छेद 100. मग एक्स छेद 100 ही आहे आमची आम्ही गृहीत धरलेली दुसरी सूट. लक्ष द्या, एक्सची किंमत 85 आली, एक्सच्या ठिकाणी मांडा 85, छेदस्थानी 100. याचा अर्थ असा की 100 वर किती सूट? 15 सूट. इथं तर 85 दिलं सर, याचा अर्थ असा 100 रुपयाची वस्तू 85ला 15% सूट वजा जाता. लक्ष द्या, 100 मधून हे 85 वजा केले, उत्तर येते 15%. म्हणजे 15% ही प्रश्नामध्ये विचारलेली दुसरी सूट. ओके, सूट, कमिशन, दलाली, छापील किंमत, सूट ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.